नमस्कार शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्र्यांकडून कृषी आढावा बैठक घेण्यात आली होती आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं, आदेश दिले होते की शेतकऱ्यांचं जे काही अनुदान आहे, शेतकऱ्यांचं जे काही अनुदान पेंडिंग आहे ते सगळे अनुदान 30 जून पूर्वी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करण्याचे आदेश दिले. आणि मग शेतकऱ्यांच्या या अनुदान राहिलेल्या कामासाठी जिल्हाधिकारी देखील कामाला लागले आणि जिल्हाधिकाऱ्यांकडून EKYCच्या ज्या काही घोषणा होत्या त्या करण्यात आला. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे EKYC का होत नाही आहे? आता हे जे काही अनुदान आहे हे 2023 साली जानेवारीमध्ये एक GR काढण्यात आला होता आणि त्या GRच्या अनुषंगाने जे काही शेतकऱ्यांचे 2022मधील थकीत अनुदान होते, 23 आणि 24मधील देखील, 24मधील सुरुवातीचं जे काही अनुदान असेल ते देखील, हे सगळं अनुदान शेतकऱ्यांना DBTच्या माध्यमातून द्यायचं त्यांनी ठरवलं. आता DBTच्या माध्यमातून काय असतं की DBTच्या माध्यमातून याद्या प्रकाशित होता, म्हणजे लिस्ट लागता. जे काही पात्र शेतकरी असतात त्या पात्र शेतकऱ्यांच्या लिस्ट लावण्यात येतात आणि त्या लिस्ट लावल्यानंतर त्या शेतकऱ्यांना त्यांचं EKYC करणं गरजेचं असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही खालचे अधिकारी असतात, जसे की तलाठी. आता या तलाट्याला ज्यावेळेस आदेश येतात की तुम्ही अशा पद्धतीचे हे जे काही पात्र शेतकरी आहेत या पात्र शेतकऱ्यांना तुम्ही याद्या त्यांच्यापर्यंत पोचवा, त्यांच्यापर्यंत जा, एनी how condition त्यांचं EKYC व्हायला पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे तलाठी असतात हे त्या गावात नसून हे घरी बसलेले असतात आणि शेतकऱ्यांपर्यंत त्या याद्या ज्या आहेत त्या याद्या पोहोचत नाही किंवा जे काही जिल्हाधिकाऱ्यांची वेबसाईट जी असते, ओके, त्याच्यावर या याद्या अपलोड व्हायला पाहिजे, पण त्या वेळेवर होत नाही. आणि म्हणून जर एखाद्या माणसाला त्याच्याकडे एक युनिक ID number जर नसेल तर तो EKYC कसं करेल? आणि या सगळ्या गोष्टींमुळे मग शेतकऱ्यांचे अनुदान पेंडिंग आहेत. अजूनसुद्धा बहुतेक शेतकऱ्यांचे अनुदान हे पेंडिंग आहेत. जर बघायला गेलं तर बीड झालं, परभणी झालं, जालना झाला, सोलापूर, लातूर हे जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये जे काही दुष्काळ जाहीर झाला होता, अवकाळी, गारपीट या सगळ्या गोष्टींचं जे काही नुकसान होतं, या नुकसानीमध्ये जे काही पात्र शेतकरी त्या पात्र शेतकऱ्यांच्या याद्या लावायला पाहिजे होतं आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी EKYC करणं गरजेचं होतं. बट या सगळ्या जे काही आपण म्हणतो एकाला फक्त दोष देऊन चालत नाही, आपण फक्त सरकार सरकार म्हणतो. सरकारमधील हे जे काही हरामखोर अधिकारी असतात, हे जे काही कामचुकार माणसं असतात, यांच्यामुळे जे काही सामान्य जनता आहे या सामान्य जनतेपर्यंत माहिती पोहोचत नाही, नंबर पोहोचत नाही आणि मग ते EKYC कोणाच्या आधारावर करतील? आणि म्हणूनच सांगतोय की तुमचे जे काही अनुदान राहिले असतील, जर तुमचेही अनुदान राहिले असतील तर लवकरात लवकर म्हणजे उद्याच तुम्ही तलाट्याला भेटून किंवा तुमच्याकडे जे काही सोर्स असेल त्यांच्याकडून तुमच्या याद्या ऑनलाईन काढता येतील, ऑनलाईन काढा. EKYC राहिलं असेल तर नक्कीच EKYC करून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा मिळेल मित्रांनो. धन्यवाद.